नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सरळ सेवेचा जर विचार केला तुम्ही तर सरळ सेवेमध्ये एक अशी परीक्षा असते, एक अशी जाहिरात असते, ती महाराष्ट्रातील सगळ्या विद्यार्थ्यांना ती परीक्षा देण्याची इच्छाही असते आणि त्या ठिकाणी सिलेक्शनही करण्याची इच्छा असते. आणि ती परीक्षा आहे तलाठीची परीक्षा. नवीन नाव आहे ग्राम महसूल अधिकारी. तर या तलाठी परीक्षेबद्दल जे नवीन विद्यार्थी आहे की रिसेंटली ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा जे फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे किंवा 12वीला आहे, अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. अनेक म्हणण्यापेक्षा काही मोजके आणि चांगले प्रश्न आहे. तर त्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओच्या मार्फत मिळणार आहे. सोबत तलाठीचा अभ्यासक्रम कसा आहे, तलाठीसाठी चांगली बुकलिस्ट कोणती आहे जेणेकरून ते वाचल्यानंतर तुम्हाला तलाठी बनण्यासाठी मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शनाशिवाय पर्याय नाही, याच्यावरती आपण शेवटी चर्चा करणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या जास्तीत जास्त ज्यांना तलाठी बनायचं आहे अशा मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या सोबत तेही तलाठी बनतील आणि तुमची जी मैत्री आहे ती कायमस्वरूपी टिकून राहील. चालेल, आता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. talathi bharti 2025-26. आता 25-26 याच्यासाठी लिहिलेलं आहे, कदाचित 26 मध्ये पण येऊ शकते, 25 एंडिंगला पण येऊ शकते. ग्राम महसूल अधिकारी अभ्यासक्रम बुकलिस्ट, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणी. बघा आता अभ्यासक्रम हा कॉमन अभ्यासक्रम आहे, याच्यावरती भरपूर व्हिडिओ सुद्धा मी बनवलेले आहे, परंतु जुने व्हिडिओ विद्यार्थी बघत नाही. कॉमन अभ्यासक्रम, आणि हा जो कॉमन अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांना लागू आहे. सर्व स्पर्धा परीक्षा, सर्व, याच्याशिवाय कोणतीच परीक्षा ही पार पडत नाही. कॉमन अभ्यासक्रम, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता मिक्स प्रश्न असतात, इथे कमी जास्त वेटेज असतं. नंतर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. सामान्य ज्ञान म्हणजे काय, याच्यामध्ये जे सोशल सायन्स आहे, सोशल सायन्स म्हणजे इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, सोबत सामान्य विज्ञान सुद्धा याच्यामध्ये असतं, पर्यावरण वगैरे सुद्धा असतात. आणि चालू घडामोडी यांचे प्रत्येकी 25 प्रश्न आहे, म्हणजे किती झाली प्रश्नांची संख्या 100. आणि गुण किती आहे 50, म्हणजे एका प्रश्नासाठी 2 गुण, म्हणजे एकूण गुण किती झाले 200 गुण. 100 प्रश्न, 200 गुण आणि 2 तासाचा हा पेपर असतो, तब्बल 2 तास असतात, बऱ्यापैकी वेळ आहे, काही प्रॉब्लेम नाही. निगेटिव्ह मार्किंग जवळपास 100% नसतेच, तरी वेळेवरती अप्लाय झालं तर ते आपण सांगू शकत नाही, परंतु 100% निगेटिव्ह मार्किंग याला नसतेच, याच्यात काही एक शंका नाही. हा तलाठीसाठी अभ्यासक्रम आहे. हा अभ्यासक्रम किंवा हे जे काही विषय आहे हे व्यवस्थित तुमचे मजबूत झाल्यानंतर कोणतीही सरळ सेवा परीक्षा तुम्ही पास करू शकता. त्यानंतर एक ऑथेंटिक, ब्रँडेड आणि चांगल्या क्वालिटीची दर्जेदार ही बुकलिस्ट तुम्हाला मी इथे सांगतोय. चांगल्या क्वालिटीची चांगली दर्जेदार ही काय आहे, बुकलिस्ट आहे. बघा, मराठी व्याकरण याच्यासाठी दोन पुस्तक तुम्हाला सांगतो मी, मोरा वाळंबे, बाळासाहेब शिंदे, दोन्ही चांगले आहे, कोणतेही घ्या, दोन्ही घेतले तरी चालेल. इंग्रजी ग्रामर बाळासाहेब शिंदे, MJ Shaikh, दोन्ही चांगले आहे, दोन्ही घेतले तरी चालेल, एक घेतलं तरी चालेल. सामान्य ज्ञान के के भुतेकर सरांचा ठोकळा आहे. आपण जो ठोकळा ठोकळा म्हणतो, ठोकळा, तर तो हा ठोकळा आहे. सामान्य ज्ञान नोबल प्रकाशनचा आहे. याच्यामध्ये संपूर्ण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, सामान्य विज्ञान सोबत भरपूर PYQ झालेले प्रश्न वगैरे भरपूर तुम्हाला मिळेल. चांगली उत्तम तयारी तुमची होईल. गणित आणि बुद्धिमत्तेसाठी सचिन ढवळे सरांचे दोन पुस्तक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता, त्यांची तयारी तुम्ही करू शकता, गणित आणि बुद्धिमत्ता. त्यानंतर आठवी स्कॉलरशिपचे दोन पुस्तक आहे. तसं स्कॉलरशिप आणखी पाचवीला पण असतं, पण आपण आठवीचे घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित आणि बुद्धिमत्तेची बेसिक पासून सेकंड लेवलची ॲडव्हान्स उत्तम तयारी होईल आणि यांच्यामध्ये थर्ड लेवलची एकदम हाय लेवलची ॲडव्हान्स तयारी तुमची ह्या पुस्तकांमध्ये होईल. सोबत नवनीत शालेय ॲटलस एक घ्यायचे, याच्यामध्ये सगळे नकाशे आहे, तुम्हाला इतिहास आणि भूगोलाला ते कामी येतील. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे TCS ने आतापर्यंत जेवढेही काही पेपर्स घेतलेले आहेत त्यांचे PYQs म्हणजे झालेले आतापर्यंत, म्हणजे 2023 मध्ये तलाठीची परीक्षा झालेली आहे, त्यांचे सगळे PYQ, त्याच्या आधी 2017 मध्ये तलाठीची परीक्षा झाली होती त्याचे सगळे PYQ, 23 आणि 17 यांचे सगळे PYQ TCS चे तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला डिमांड करणार नाही की प्रश्न अपकमिंग कसे येतील, काय येतील आणि ते काय विचारतात. ही एकदम चांगली बुकलिस्ट आहे, ही रेफर करा, नक्कीच तुम्हाला चांगले गुण येतील आणि त्यासोबत तुम्ही पासही होणार, तलाठी म्हणून तुमचं सिलेक्शनही होणार. पण तरी योग्य मार्गदर्शनाशिवाय पर्याय नाही. आता तुमचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नाचं उत्तर देणं फार आणि फार गरजेचं आहे. भयानक विद्यार्थी व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि विचारतात, सर मग मी माझं 12वी झाले मग मला देता येईल का? व्हिडिओ पूर्ण बघा. मी व्हिडिओ काही 50 मिनिटाचा बनवतो का, 5 दिवसाचा व्हिडिओ बनवतोय? अजिबात अजिबात मी टाइमपास न करता फार महत्वाच्या गोष्टींवरती 10 ते 15 मिनिटापर्यंत व्हिडिओ बनवतो. तो व्हिडिओ जास्त मोठा नाही. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर एकाच ठिकाणी बघा, सर्व प्रश्नांची उत्तर. कोणतीही पदवी पूर्ण पाहिजे. आता इथे चांगलं व्यवस्थित लक्षात ठेवून घ्या. सर मी लास्ट इयरला आहे, चालणार नाही. सर मी 12वीला आहे, फर्स्ट इयर, चालणार नाही. पदवी पूर्णच पाहिजे, पूर्णच पदवी पाहिजे. सर मी YCM मधून पदवी पूर्ण केलेली आहे, चालेल. मान्यता प्राप्त विद्यापीठ, जी मान्यता प्राप्त विद्यापीठ आहे, रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी असेल तर ती पदवी चालेल, पण पदवी पूर्णच पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही, नाही, नाही. नंतर MSc IT, MSc IT साठी काय दिलं त्यांनी, वेळ दिलेला आहे. सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्षापर्यंत MSc IT तुम्ही देऊ शकता, काही काळजी करू नका. परंतु आता जाहिरात आलेली आहे का? नाही. 3 महिन्यामध्ये MSc IT तुमचं पूर्ण होत असतं, कुठे MSc IT तुम्ही जॉईन करू शकता. मी गॅरंटी देतो तुम्हाला की अर्ज करण्याच्या आधी तुमचं MSc IT पण पूर्ण झालेलं असेल. टायपिंग, याला टायपिंगची गरज नसते, मराठी नाही, इंग्लिश नाही, काही नाही, टायपिंगची काही एक गरज नसते. पण बाकी क्लरिकलसाठी टायपिंगची गरज असते, म्हणून तुम्हाला वाटत असेल तर करू शकता. परीक्षा कोण घेणार, TCS की MPSC? मोठा प्रश्न आहे, TCS की MPSC. आता तुम्हाला एक माहिती आहे, MPSC ने शुद्धीपत्रक जारी केलेलं आहे, ते म्हणजे कोणतं?
1 जानेवारी 2026 पासून गट क च्या जेवढ्याही काही परीक्षा आहेत त्या MPSC घेणार. म्हणजे साहजिक आहे, जाहिरात जानेवारीच्या नंतर आली ते MPSC घेणार, जानेवारीच्या आधी म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये जाहिरात जर आली तर TCS घेणार. क्लिअर? ओके. जाहिरात कधी येणार हा प्रश्न फार विचित्र आहे, तसं विचारायला नाही पाहिजे. जे विद्यार्थी अभ्यास करतात सिरियसली ते विद्यार्थी प्रश्न हा विचारत नाही, पण तरी सांगणं गरजेचं आहे जाहिरात कधी येणार. रिसेंटली बघा, महाराष्ट्र शासनाकडून 2023 मध्ये जी आपली तलाठीची परीक्षा झालेली होती तर त्याचे काही असे विद्यार्थी आहे की त्यांना अजून नियुक्ती पत्रक मिळालेलं नाही. तर 15 सप्टेंबर एक अल्टिमेटम तारीख दिलेली आहे, या दिवसापर्यंत सगळ्यांना नियुक्ती पत्र देण्यात यावे म्हणजे यावे. मग त्यानंतर आता ठरवलं जाईल की एकूण जागा किती शिल्लक आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती रिक्रुटमेंट आहे. मग त्यानुसार 3000, 3500, जवळपास आता 2500 पद तर आता रिक्त आहे, आणखी वाढतील. समजा 3000, 3500 किंवा 4000 पदांची जाहिराती येऊ शकते. गेल्या वेळेस 2023 मध्ये 4700 पदांची जाहिराती आलेली होती. मग त्याच आसपास काहीतरी असेल, 4-4,500 पदांची जाहिरात असेल. आणि एक महत्वाचा मुद्दा, आपल्याला एकच पद लागणार आहे, म्हणून कितीही मोठी जाहिरात आली, छोटी आली तरी काळजी करायचं नाही. हा प्रश्न क्लिअर झाला. किती पदांसाठी जाहिरात येणार, जाहिरात कधी येणार आणि किती पदांसाठी येणार हे इथे मी तुम्हाला क्लिअर करून दिलं. आता किती पदांसाठी ही जाहिरात कधी येणार, तर 15 जे हे आहे सप्टेंबर, मग त्यानंतर आपल्याला समजेल की जाहिरात कधी येईल. आणि त्यानंतर दिवाळीच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण आहे, कदाचित निवडणुकीच्या नंतर डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जाहिराती येऊ शकते. पण तयारी तुम्हाला आतापासून करावी लागेल का? आणि तुम्ही बघितलं एक पर्सेंटाईल नावाची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीनुसार 2023 मध्ये काही विद्यार्थ्यांना 200 पैकी 204 गुण मिळालेले आहे, म्हणून तयारी आतापासून करावी लागेल. जाहिरातीची वाट बघितल्यानंतर जो तयारी करेल आणि जाहिरात आल्यानंतर जो तयारी करेल, फक्त इतिहासामध्ये त्याचं नाव असेल की मी तलाठीची परीक्षा दिली होती, बस, बाकी दुसरं काही नाही. परीक्षा Online की Offline होणार? डिसेंबरच्या आधी जर जाहिरात आली तर TCS घेईल Online, आणि डिसेंबरच्या नंतर म्हणजे जानेवारीत आली तर MPSC घेणार आहे, पण ती पण Online होईल असं मला वाटतंय. रिसेंटली आयोगाने एक शुद्धीपत्रक पर्सेंटाईलचं जारी केलेलं आहे, मग त्याच्यामध्ये त्यांनी ते किमान गुणांक पद्धत लागू केलेली आहे गट क साठी, आणि ती पद्धत शक्यतो Online परीक्षेसाठी असते. म्हणून की परीक्षा Online किंवा Offline, तर मला असं वाटतं की परीक्षा Online च होईल असा माझा अंदाज आहे, तरी जाहिरात आल्यानंतर आपल्याला कळेल. आणि पूर्व प्लस मुख्य परीक्षा होणार का? काही विद्यार्थ्यांचा हा पण प्रश्न आहे, सर मला MPSC घेणार आहे तर पूर्व परीक्षा होईल का, मुख्य परीक्षा होईल का? तर नाही, ही सरळ सेवा परीक्षा आहे. MPSC मार्फत महिला व बाल विकासची एक चांगली परीक्षा व्हायची आणि इंटरव्ह्यू आणि सिलेक्शन, मग कदाचित तसं काहीतरी ते करतील, पण मुख्य परीक्षा होणार नाही. सिलेबस तोच आहे, मराठी इंग्लिश सगळं, तर याची एकच परीक्षा होईल आणि पुढे इंटरव्ह्यू वगैरे असेल की नाही अजून आपण ते सांगू शकत नाही, पण नसेल कदाचित एक परीक्षा आणि तुमचं सिलेक्शन केलं जाईल अशी अपेक्षा आहे. तर मला असं वाटतं मित्रांनो, संपूर्ण प्रश्नांची तुमची उत्तरे मिळालेले असतील. याच्या पलीकडे जर काही वेगळे प्रश्न असतील चांगले चांगले, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. बाकी राहिलं घोटाळा होतो, लवकर निकाल लागत नाही, मग काही खरी गोष्ट नाही, असे निगेटिव्ह प्रश्न कमेंट करून किंवा निगेटिव्ह प्रश्न विचारून याच्यामध्ये नुकसान तुमचंच आहे. कृपया करून जे चांगले प्रश्न असतील ते विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच दिलं जाईल. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला तलाठी बनायचा आहे तर घरात बसून तर तुम्ही तलाठी बनणार नाही. मग तो घरात बसून एखादी तलाठी बनतो, पण तो 500 तलाठी नापास करतो. का? कारण मी घरात बसून मी काही न करता झालो, तो एकच झालेला असतो. पण सगळे तसे होतील तर मी सांगेल घरातच बसून करा. नाही, घरातच बसून अभ्यास करायचा आहे पण विदाऊट मार्गदर्शन असं म्हणतोय. मार्गदर्शनाशिवाय तुम्हाला पर्याय आहे का नाही? आणि जास्तीत जास्त तलाठी आपल्याला बनवायचे आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी तलाठी म्हणून सिलेक्शन व्हायला पाहिजे, यासाठी एक प्रोग्राम आपण आखलेला आहे, प्रोग्राम एक आपण बनवलेला आहे. Online आणि Offline बॅच साठी प्रवेश आपण सुरू केलेले आहे. Online आणि Offline दोन्ही प्रकारची बॅच असेल, हायब्रिड बॅच असेल. ज्यांना नाशिकला येणं शक्य आहे त्यांनी Offline, किंवा नाशिकचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी Offline जॉईन करायचं आहे. जे बाहेरचे विद्यार्थी आहेत त्यांना इथे शक्य नाही, त्यांनी Online Class हा जॉईन करायचा आहे. तर इथे बघा, Online व Offline स्पेशल बॅच आहे, स्पेशल तलाठीची बॅच स्पेशल. दुसरं इथे एक शब्द वापरले जाणार नाही, फक्त दररोज सकाळी सायंकाळी आल्या आल्या तलाठी, जाता जाता तलाठी, नंतर शिकवता शिकवता तलाठी, बाकी काहीच नाही. म्हणजे तुम्हाला विसरच पडणार नाही, तुम्हाला 100% असं वाटेल की तलाठी झालोच म्हणून, कारण दुसरं त्याच्यात ते बोललं पण जात नाही, तलाठी शिकवलं जाईल संपूर्ण. सायंकाळी 6 ते 8 ही बॅच असेल, लाईव्हचा पण हाच टाइम असेल आणि जे विद्यार्थी इथे Offline असतील त्यांचाही हाच वेळ आहे. Online आणि Offline साठी सायंकाळी 6 ते 8 2 तासाचं लेक्चर असेल. आणि समजा तुम्ही लाईव्ह बघितलं नाही तर रेकॉर्डिंग तुम्हाला बघण्याची सुविधा आहे Online वाल्यांसाठी. सर्व विषय शिकवले जातील, तसेच सर्व विषय जे जे विषय आहेत ते सखोल शिकवले जातील आणि त्यानंतर सर्व नोट्स तुम्हाला दिल्या जातील, सगळ्या प्रिंटेड नोट्स सगळ्या तुम्हाला दिल्या जातील दर्जेदार. त्यासोबत तुम्हाला बुक्स दिले जातील. हे बुक्स कुणाला दिले जातील तेही सांगतो, थोडं थांबा. प्रत्येक आठवड्यात 2 टेस्ट पेपर घेतले जातील, एक स्पेशल टेस्ट आणि एक रेग्युलर तलाठीची असते त्या पद्धतीने, आणि एक विषयाची रेग्युलर टेस्ट स्पेशल, त्याच्यामध्ये समजा फक्त मराठी असेल, फक्त गणित असेल, अशा पद्धतीने. त्यानंतर प्रवेश घेण्याची जी अंतिम तारीख आहे 19 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत प्रवेश मिळेल आणि 21 जुलै पासून आपले लेक्चर सुरू होतील. सुरुवातीचे 2 दिवस इंट्रोडक्शन लेक्चर असेल, संपूर्ण डिटेलमध्ये सगळं समजून सांगितलं जाईल. त्यानंतर मराठी ग्रामर या विषयाला आणि इंग्लिश ग्रामर या विषयाला सुरुवात होईल. ही प्रवेश घेण्याची शेवटची तारीख आहे. पहिल्या दिवसापासून लेक्चर जॉईन करण्याचा फायदा काय असेल, बेसिक पासून समजतं आणि याचे एक पण लेक्चर झालेले नाही. पहिल्या दिवसापासून संपूर्ण बेसिक पासून लेक्चर हे घेतले जातील, त्यामुळे पहिल्या दिवसापासून लेक्चर जॉईन करण्याचा फायदा तुमचा हा प्रचंड प्रचंड असतो. ज्यांना Offline लेक्चर जॉईन करायचे आहे त्यांनी कृपया करून फक्त ह्या क्रमांकावरती SMS करायचा आहे की मला Class ला भेट द्यायची आहे. इन्क्वायरीसाठी तुम्हाला लोकेशन आणि कोणत्या वेळेस यायचं हे तुम्हाला पाठवलं जाईल, त्याच वेळेस या, म्हणजे तुमची माझी भेट होईल. त्यानंतर दोन्ही क्रमांकावरती तुम्ही Online जॉईन करण्यासाठी तिथे SMS करू शकता. हाय, मला तलाठी Online बॅच जॉईन करायची आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला येऊन जाईल. एक कम्युनिटी ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होणार, त्याच्यावरती PDFच्या स्वरूपात संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आता एक स्पेशल आणि विशेष ऑफर आपण ठेवलेली आहे. विशेष ऑफर, स्पेशल आणि विशेष ऑफर आहे. वर्षभराचा कोर्स आहे, एक वर्ष म्हणजे तलाठीच्या परीक्षेपर्यंत संपूर्ण लाईव्ह संपवलं जाईल आणि त्यानंतर सुद्धा आणखी तुम्हाला लेक्चर हे बघता येतील. वर्षभराचा हा कोर्स आहे. याच्यामध्ये तुमच्याकडून आपण Online चे एकदम कमी फी घेणार आहे, भयानक कमी. त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. ते म्हणजे फक्त 1100 रुपये तुमच्याकडून घेणार, म्हणजे 1100 रुपये फक्त शेवटपर्यंत, फक्त आणि फक्त. आणि त्यानंतर ज्यांना Offline बॅच जॉईन करायचे त्यांच्याकडून फक्त आपण घेणार फक्त फक्त 8000 रुपये, फक्त 8. 8 मध्ये पण बघा काय काय त्यांना वाटत 8, थांबा ना, असं बरं करू, रुको जरा. बघा 8 मध्ये काय काय देणार तुम्हाला. इथे मी बुक सांगितलं नाही, बुक्स हे फक्त Offline वाल्यांसाठी, जे ऑफलाईनचे 8000 रुपये भरतील आणि इथे लेक्चरला येतील त्यांच्यासाठी आहे. Offline वाल्यांसाठी, त्यांच्यासाठी मी सगळे पुस्तक देणार आहे त्यांना. हे सगळे वन टाइम सगळे यायचं, आधार कार्डची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो घेऊन यायचा. हे बुक लिस्ट, आधार कार्डची झेरॉक्स, पासपोर्ट फोटो, 8000 रुपये घेऊन यायचे आहे. Online नाही. 8000 रुपये आणल्यानंतर तुम्हाला तुमचं ऍडमिशन केले जाईल संपूर्ण व्यवस्थित. ऍडमिशन केल्यानंतर हे ज्या दिवशी पहिल्या दिवशी इथे लेक्चरला तुम्ही येणार 21 तारखेला, तुम्हाला संपूर्ण बंच हा प्रोव्हाइड केला जाईल. संपूर्ण हे लिहू, याचे स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्या पलीकडे दुसरे भेटणार पण नाही, हेच भेटतील. सर माझ्याकडे हे दोन्ही आहे तरी भेटतील, सर माझ्याकडे कोणतेच नाही तरी भेटतील. हे कंपल्सरी, याच्यात कमी पण होणार नाही, वाढणार पण नाही. सगळे 1 रुपयाचे पुस्तक घेण्याची तुम्हाला गरज नाही. अशी ही Offline वाल्यांसाठी ऑफर आहे, ब्लॉकबस्टर ऑफर म्हणता याला Offline वाल्यांसाठी. आणि Online वाल्यांसाठी काय, तर तुम्हाला संपूर्ण PDFच्या स्वरूपात मटेरियल मिळेल, संपूर्ण संपूर्ण, फक्त पुस्तक मिळणार नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्यांची किंमतच तुम्ही काढून घ्या किती आहे ते, आणि आपण फक्त 1100 रुपये घेणार, तर मग माझे काय हाल होतील तुम्हाला माहिती आहे. चालेल, तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. कधीही तलाठीची जाहिरात येऊ शकते, जर अर्ली तुम्ही तयारी केली, लवकर तयारी केली तर नक्कीच तुमचं जे तलाठी होण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. थांबू आपण आता. धन्यवाद. Thank you, thank you very much.